श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वणी. कालावधी सात ते पंचेचाळीस दिवस, सामान्यांसाठी चार टक्के, महिला व ज्येष्ठ नागरिकांकरिता चार टक्के, छेचाळीस ते नव्वद दिवस पाच टक्के, एक्क्याण्णव ते एकशे ऐंशी दिवस सहा टक्के, एकशे एक्क्याऐंशी ते दोनशे सत्तर दिवस सात टक्के, दोनशे एकाहत्तर ते तीनशे चौसष्ट दिवस आठ टक्के, तीनशे पासष्ट ते सातशे तीस दिवस नऊ पॉईंट पंचवीस टक्के, महिला व ज्येष्ठ नागरिकांकरिता नऊ पॉईंट पन्नास टक्के, सातशे एकतीस दिवस व त्यावरील सामान्यांसाठी नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्के, महिला ज्येष्ठ नागरिकांकरिता दहा टक्के. संस्थेच्या कर्ज योजना: गृहकर्ज, वैयक्तिक कर्ज, ठेव तारण कर्ज, गहाण कर्ज. संस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रभर. सोने तारण कर्ज, दहा ग्रॅम सोन्यावर अठ्ठावन्न हजार पर्यंत गोल्ड लोन. जलद आणि सोपी प्रक्रिया, तत्काळ कर्ज मंजुरी, कुठलेही छुपे चार्जेस नाहीत. संस्थेच्या सुविधा: लॉकर्स, सर्वत्र A T M, R T G S व एन ई एफ टी. तर आजच आपल्या जवळच्या शाखेला भेट द्या.